राज्यात एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा भाजपाच्या मित्रपक्षांच्या येतील, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा दावा. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रियेला जालना जिल्ह्यात मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला असून त्यांनी आपले पुत्र व भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संतोष रावसाहेब पाटील दानवे, पत्नी निर्मलाताई दानवे व परिवारासह मतदानाचा हक्क भोकरदन शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बजावला असून यावेळी त्यांनी दावा केला आहे की राज्यात भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांचे एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी उमेदवार निवडून येतील असा दावा यावेळी त्यांनी केला आहे. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.
काय सांगणार? आज तुम्ही मतदानाचा अधिकार बजावलेला आहे, बाकी नागरिकांना काय आवाहन करणार?
आज मतदानाचा दिवस आहे आणि राज्यामध्ये मतदानाच्या संदर्भात उत्साह आहे. मी आज सकाळीच मतदान केंद्रावर आलो, बघितलं तर रांगाच रांगा मला दिसला दिसल्या. याचाच अर्थ मतदारामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीचा उत्साह आहे. प्रत्येक मतदारांनी निर्भयपणानं मतदान करावं. तुमच्या एका मतामुळं या राज्याच्या भविष्याचा फैसला होणार आहे. मला असं वाटतं की मागचा इतिहास पाहता आणि मागची सरकारं पाहता, ज्या सरकारने जनहिताच्या, जनकल्याणाच्या आणि सर्व क्षेत्राला स्पर्श करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना आखल्या आणि भविष्यातल्या महाराष्ट्रासाठी ज्या काही कल्पना आपल्या आपल्या जाहीरनाम्यातून जनतेपुढं मांडल्या, त्याला बघून या मतदाराने मतदान करावं अशी मी अपेक्षा मतदाराकडून करतो. परंतु अत्यंत उत्साहात मतदानाला सुरुवात झाली आहे. हा महाराष्ट्र आहे. कालपर्यंत कुठल्याही प्रकारच्या फार कुठं गालबोट या निवडणुकीला लागलेलं नाही आणि आजही दिवसभर शांततेनं मतदान प्रक्रिया पार पडेल असा विश्वास मी व्यक्त करतो. भोकरदन विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं असेल तर हा मतदारसंघ अत्यंत संयमी.